महापालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी आरक्षण जाहीर होताच संपूर्ण शहरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक वीसमध्ये पक्षनिहाय इच्छुकांनी जोरदार तयारीला सुरुवात केली असून नागरिकांमध्ये यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार याबाबत उत्सुकता वाढलेली दिसत आहे. गेल्या दहा वर्षात अनेक स्थानिक प्रश्न प्रलंबित राहिल्याने मतदारांचा कल कसा वळणार हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. सर्वच पक्षातून एकापेक्षा अधिक दावेदार पुढे येत असल्याने तिकीट वाटपात ही चुरस निर्माण झाली आहे. काँग्रेस पक्षाकडून प्रभाग वीस मध्ये अनेक नावे पुढे येत आहेत. बाबा मिस्त्री, परवीन इनामदार, अनुराधा काटकर ही पारंपरिक स्थानिक नावे असून गेल्या काही निवडणुकात त्यांनी सक्रिय सहभाग दर्शवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये सर्वाधिक इच्छुक आहेत. प्रभाग वीस मध्ये सर्वाधिक उमेदवारांची चर्चा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात आहे. तौफिक शेख, अमीर शेख, नुरुद्दीन मुल्ला, वहिदा शेख, नय्यम सालार, तस्लीम शेख आणि अशफाक कुरेशी या सात जणांनी आपली इच्छा पक्षापुढे मांडली आहे. स्थानिक पातळीवरील मुस्लिम मतदारांची विभागणी रोखण्यासाठी पक्षाला योग्य संतुलन साधावे लागणार आहे. जवळपास प्रत्येक विभागात सक्रिय असलेले इच्छुक स्वतःचा दावा मजबूत करत असल्याने अंतिम उमेदवार कोण राहणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. एम I एमने या प्रभागात गेल्या काही वर्षात संघटनात्मक बांधणी मजबूत केली आहे. फिरोज शेख, के के, अझर जागीरदार, अझर उंडेकरी, अझर शेख आणि शोएब चौधरी ही पाच नावे सध्या चर्चेत आहेत. विशेष म्हणजे यापैकी काहींनी पूर्वी मोठ्या प्रमाणावर सामाजिक कामे करून स्थानिक पातळीवर ओळख निर्माण केली आहे. प्रभागातील मुस्लिम मतदारांच्या दृष्टीने एम I एमकडे चांगले समर्थन असल्याने कोणाला तिकीट मिळते याकडे सर्वांचे लक्ष आहे. गेल्या निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळालेल्या मोहसिन शेख यांचा यंदाचा निर्णय सर्वांसाठी उत्सुकतेचा विषय ठरणार आहे. भाजपमध्ये स्थानिक पातळीवर समीकरणे बदलली असून ते पुन्हा भाजपकडूनच उभे राहतील की दुसरा पक्ष त्यांना उमेदवारी देईल की ते अपक्ष म्हणून मैदानात उतरणार याबाबत अनेक तर्कवितर्क सुरू आहेत. त्यांच्या मतदारातील वेगळ्या ओळखीमुळे कोणताही पक्ष त्यांच्याकडे आकर्षित होऊ शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. प्रभाग वीस मधून अबुबकर सय्यद हे इच्छुक उमेदवार आहेत. मात्र ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार याबाबत अद्यापही चित्र स्पष्ट झालेले नाही. सध्या तरी ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातून उभे राहणार की अजित पवार गटातून हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
प्रभाग वीस मध्ये पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज, घनकचरा व्यवस्थापन आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधांचे प्रश्न प्रलंबित असल्याने येणाऱ्या निवडणुकीत मतदारांचा कल कोणत्या दिशेने जाईल हे पाहणे रंजक ठरणार आहे. सर्वच पक्षातून मोठ्या प्रमाणावर इच्छुक असल्याने वास्तविक काम करणारे आणि प्रभावी नेतृत्व निवडण्याबाबत मतदार अधिक जागरूक झाल्याचे दिसत आहे. निवडणूक आयोगाने लवकरच निवडणुकीची तारीख जाहीर करण्याची शक्यता असल्याने प्रभाग वीस मधील राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली असून पुढील काही दिवसात अनेक मोठ्या हालचाली घडू शकतात.